महसूल विभागाच्या वतीने एक नवीन अप्पर तहसीलदार कार्यालय करण्याचा प्रस्ताव कुठल्याही जनतेचे मागणी नसताना महसूल विभागाने तो प्रस्तावित केला आणि आश्वी बुद्रुक इथं नवीन अप्पर तहसीलदार कार्यालय सुरू करण्याचा घाट घातलेला आहे. वास्तविक पाहता तो सोयीच्या ऐवजी गैरसोयीचा असा प्रस्ताव आहे. या प्रस्तावामुळे अनेक गावांना शहर ओलांडून पलीकडे आश्वीला 20-25 किलोमीटर जावं लागेल अशा पद्धतीचे गावं देखील त्या तहसील कार्यालयाला जोडण्याचा एक घाट या ठिकाणी महसूल विभागाने घातलाय. आज या सभागृहाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करू इच्छितो सभापती महोदय की हा प्रस्ताव तातडीने रद्द झाला पाहिजे, कारण हा प्रस्ताव अत्यंत गंभीर आणि प्रशासनाच्या बेजबाबदारपणाचा एक आदर्श नमुना आहे. म्हणजे 20-20 किलोमीटर लांब जाऊन अप्पर तहसील कार्यालयात कोण जाणार आहे अशा पद्धतीचा हा प्रस्ताव आहे. हा प्रस्ताव तातडीने रद्द करावा अशा पद्धतीची विनंती मी सभागृहाला करत आहे.
प्रसाद लाड.